रामकृष्ण हरिमाऊली. परप्रांतीयांनी बिझनेस करू नये म्हणून मराठी लोक, मराठी नेते एकत्र झाले आणि आपल्याच समाजाची एक साधारण महिला काम करत आहे, प्रयत्न करून स्वतःचं पोटपाणी भरत आहे, म्हणून आपल्याच समाजातील काही बांधव तिला मागे खेचण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हो, तुम्हाला विषय समजला नसेल तर फोडून सांगते. विषय आहे गणपती बाप्पाच्या साडीचा. गणपती बाप्पाची साडी, त्या पदरावर असलेली गणपती बाप्पाची रांगोळीची ती डिझाईन, तर काय म्हणे, ह्या आपल्या देवाचा अपमान आहे. चला, तुम्हाला जर वाटत असेल का साडी चुकीची आहे तर असं समजूया की आमची चूक झाली. पण सगळ्यात मेन म्हणजे ज्यांनी ज्यांनी त्या रील्सला कमेंट्स केलेल्या आहेत का त्या Avani Patilला सांगा, तर सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला सांगताव का साडीची मी फक्त एक विक्रेता आहे आणि जेव्हा ती साडी आलती ना तेव्हा तिला बघून मला एक वेगळ्या प्रकारचा आनंद, अरे बाबा गणपती बाप्पा माझ्यासोबत असणार आहे, आम्हाला ती फिलिंग्स येणार आहेत, मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे ती साडी घालण्यासाठी. या हेतूने सगळ्याच गोष्टी पैसे कमवण्याच्या हेतूने केल्या जात नाही. पण काही लोकांनी तुमच्यासमोर तो मत असा मांडला, असं दाखवलं जणू काही देवाची यांना खूप आपुलकी आहे. अरे बाबा, बिझनेसशी तुम्हाला जर कॉम्पिटिशन करता येत नाही तर बाप्पाला पुढे आणू नका. मग जर बाप्पाचा विषय असेल तर आपण मानूया बाप्पाची साडी आपण स्किप करू, पण बाकीचे विकतायत ते विकतीलच. कारण कोणाचाही हेतू बाप्पाचा अपमान करावा असा नाहीच आहे. सगळेजण कौतुकाने घेतात. आणि मी तुम्हाला सांगेन, आत्तापर्यंत इतक्या साड्या विकलेल्या आहेत ना, आणि त्या साड्यांमध्ये महिलांपेक्षा जास्त फोन मला हा पुरुषांचा आलेला आहे. मग याचा अर्थ बुद्धी खालच्या लेवलला असेल असं नाहीच ना. प्रत्येकजण बुद्धी विचार करून आपल्याकडून साडी खरेदी करत होता. अहो, त्या साडीमागे किती आला एवढा प्रॉफिट, पण एकच हेतू होता, खूप सुंदर वाटते म्हणून यार टाकूया. पण काय केलं बाय, तुम्हाला समजून बी नाही आला, तुमच्याच ताईला खाली पाडण्यासाठी वेगळ्या अँगलने तुमच्यासमोर विषय मांडला आणि तुम्ही सगळेही त्याला डोक्यावर बी घेतला. नका घ्याव. एका महाराजांनी हा विषय त्यांना मी सांगितला आणि तेव्हा त्यांनी रिप्लाय दिला का हीच साडी जर ऐश्वर्या रायनी घातली असती ना तर ती साडी ट्रेंडिंगला आली असती. मग मी सामान्य आहो म्हणून चुकीची झाली का? आणि हो, अजून गोष्ट, जर तुम्ही गणपती बाप्पाची साडी चुकीची सांगता ना तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत जिथे आपल्या हिंदू धर्माचा अपमान होतोय, जिथे टी शर्ट छापले जातात. अरे तो टी शर्ट छापणारा किती गरिबीतून प्रवास करत असेल, त्याचा हेतू हा गणपती बाप्पाचा त्याचा उदरनिर्वाह होत असेल ती वेगळी गोष्ट आहे.
पण तो छापताना किती भावनेने छापत असेल आणि आपण घेतो सुद्धा. कृष्णाच्या जेव्हा दही हंडीला पताका लावतो आणि जेव्हा पताकांवर आपण चढतो तेव्हा त्या कृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पाय देऊन चढता का? मुलं कृष्णाचा अपमान करत असतात का? आणि हो, काय तर म्हणे, हां ती साडी घालून बोलतो तुम्ही बाथरूमला जाल का? बाथरूमला? मग आपल्या गळ्यात ही जी तुळशीची माल आहे, आपण बोलतो पांडुरंग आपल्या सोबत आहे, मग जेव्हा आपण वॉशरूमला जातो तेव्हा या मालीला काय बाहेर ठेवून जातो? जेव्हा तुम्ही एकविरा मातेच्या किंवा शंकर भगवानाचा, जगदंब, छत्रपती शिवरायांचे टॅटू काढता तेव्हा तुम्हाला शी सू येत नाही का? आणि बॅनर लावता मोठे मोठे गणपती बाप्पाचे किंवा अशा बऱ्याच देवदेवतांचे, तेव्हा त्याच्यावर पक्षी शी सू करत नाही का? तेव्हा आपली बुद्धी कुठे गेली? हा विषय गणपती बाप्पाच्या साडीचा नव्हता, तर हा विषय कोणातरी एका स्त्रीला खाली पाडण्याचा होता. आणि ताई, तुम्हाला पुढे करून तो पुढे करण्यासाठी गेला. म्हणून एका सामान्य स्त्रीला मागे खेचायचं असेल तर असा प्रयत्न नका करू. याच्याने काय होईल माहिती आहे का? आपण समाजांची भांडत राहू ना, बाहेरची येतील ना धंदा करून जातील. काळजी घ्या, बाहेरची येतील ना धंदा करून जातील. आणि हो, मोठे मोठे रांगोळी आर्टिस्ट जे असतात ते केदारनाथला जाऊन मोठ्या मोठ्या वारीमध्ये फिरून आपली रांगोळी कला ही देवांची मूर्ती जमिनीवर सादर करतात. मी जेव्हा पंढरपूरच्या वारीला होती तर कित्येक जणांच्या कुर्त्यावर माऊलीची ही आकृती बनवली होती माऊलीची. का त्यांनी ती धुतली नसेल का? ती बाईच्या पायाजवळ नसेल आली का? आणि काय तर म्हणे, ही साडी घालून नंतर तुम्हाला MC आली तर? सगळ्या बायांना विचारायचं आहे, तुम्हाला MC येतं याचा अर्थ तुम्ही स्वतःला घाण समजता का? मग तुम्ही ज्या बाळाला तयार करता ना तीच MC 9 महिने थांबते, त्या त्या घाण MCचे तुम्हाला बाबू तयार होतो. मग तेव्हा अरे जगाला निर्माण करणारी ती MC ती घाण कशी काय असू शकते? म्हणून स्वतःला तुच्छ लेखनं सोडून द्या. आणि अजून काय म्हणे, दिवाळीला लक्ष्मी बॉम्बचं फटाकं एका फटक्यान फोडता तेव्हा काही वाटत नाही तुम्हाला? तेव्हा अपमान झाला असं नाही वाटत? अपमानाच्या बऱ्याच गोष्टी आहेत. एकच सांगेन शेवटी, का साडी बनवणारी एक कला म्हणून सादर केली ना, आम्ही ज्या पण कोणी विकत आहोत त्यांनी एक विक्रेता म्हणून विकली आणि मांडणाऱ्यांनी बिझनेसची बरोबरी करता नाही आली म्हणून तुम्हाला वेगळ्या पद्धतीने मांडली. म्हणून पुन्हा एकदा विचार करा आणि रील्सला कमेंट्स करा. रामकृष्ण हरी.